लक्ष्मी निवास 11 नोव्हेंबर भागामध्ये ललिता विश्वाच्या बाबांना म्हणते, आणि आजही आप्पा तनूच्या हातून जेवले बरं का. विश्वाच्या बाबांना खूप आनंद होतो. ते म्हणतात, अरे वा. जानू म्हणते, आणि हा काका आज पण ते माझ्याशी काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होते. आता विश्वाचे बाबा उठतात आणि म्हणतात, काय आप्पा काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होते, पण काय? जानू म्हणते, मला फारसं कळालं नाही, पण हा त्यांचा एक शब्द कळाला, मुलगी. मी त्यांना हे पण बोलले, हो हो, मी तीच मुलगी जी इथे काम करायला आली. पण त्यावर त्यांनी नाही म्हणून मान हलवली आणि ते म्हणाले मुलगी, काहीतरी म म मुलगी म्हणत होते. आता मात्र ललिता आणि विश्वाच्या बाबांना जे काय कळायचं ते कळून जातं. ललिता मनात म्हणते, ते लक्ष्मीबद्दलच बोलत असतील, म म म्हणजे बहुतेक माझी मुलगी. इकडे जयंत जानूच्या सगळ्या मित्रांना घरी बोलवतो आणि एक एक करून सगळेजण जानूची आठवण सांगत असतात. पण जयंतला माहीत नसतं की विश्वा पण जानूच्या क्लासमध्ये होता आणि तो जानूचा खास मित्र आहे. पण त्याच वेळेस ऑफिसच्या कामासाठी विश्वा जयंतकडे येतो. आता जयंतशी बोलल्यानंतर तो हॉलमध्ये येतो आणि बघतो तर काय, सगळेच त्याचे क्लासमेट असतात. ते विचारतात, विश्वा तू इथे? विश्वा म्हणतो, हो, पण तुम्ही इथे का आलात? ते म्हणतात, अरे जानूचा नवरा खूप चांगला आहे, जानूला बरं वाटावं म्हणून त्याने आम्हाला सगळ्यांनाच बोलवलं, पण वाटलं नव्हतं तू इथे भेटशील, म्हणजे त्यांनी तुलाही बोलवलं. अर्थात तू तर जानूचा खास मित्र आहेस. हे सगळं बोलणं चालू असतं तेव्हा जयंत सगळ्यांसाठी किचनमध्ये सरबत करत असतो. तेवढ्यात विश्वा म्हणतो, बरं बरं मी येतो. एक मुलगी म्हणते, इतक्यात निघाला, थांब ना, आमच्याबरोबर निघ ना. नेमकी जयंत त्याच वेळेस सरबत घेऊन येतो. ती मुलगी म्हणते, थांब ना. विश्वा म्हणतो, नाही नको. ती ती थांबणार आहे मॅड. मॅड ऐकल्यानंतर जयंतचे होशच उडतात. तो आता सैरभैर होतो आणि मनात म्हणतो, मॅड. आता त्याला आठवतं कॉलेजमधलं बोलणं. जानूच्या फ्रेंडने जयंतला सांगितलेलं असतं की जानूच्या सगळ्यात जवळचा मित्र म्हणजे मॅड. जयंत मनात म्हणतो, मी तर याला शोधत होतो, हा तर विश्वा निघाला. त्याला आता आठवतं विश्वासमोर त्याने जानूला काय काय करायला लावलेलं असतं, तरी विश्वा काहीही बोलत नाही आणि जानू त्याच्याकडे बघतही नाही. तो म्हणतो, म्हणजे हा जानूचा मॅड माझ्यासोबत बिझनेस करायचं नाटक करून जानूला भेटायला येत होता तर, आणि मी आता तर तो जास्त सैरभैर होतो. आता विश्वा तर निघून जातो, पण जयंतला मात्र बाकीच्या मुलांमध्ये काही इंटरेस्ट राहत नाही. तो म्हणतो, प्लीज घ्या ना सरबत. आणि म्हणतो, सॉरी हा, मला एक काम आठवलं. आता तो पळतच विश्वाच्या मागे जातो. इकडे कालिंदी सिद्धू आणि भावनाला तर मदत करत असते, पण ते संपतरावला न कळता. आता संपतराव आणि कालिंदीमध्ये काय आहे हे पुढील भागातच बघूया. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.